आजचा हा दिवस आमच्या सगळ्यांसाठीच अतिशय आनंदाचा दिवस आहे कारण सतरा ऑगस्टला राज्याचे सन्मान्य मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनाखाली राज्यस्तरीय वितरणाचा पहिला वचनपूर्ती सोहळा आपण आयोजित केला आणि त्या वचनपूर्ती सोहळ्यामध्ये एक कोटी सात लक्षपेक्षा अधिक महिलांना आपण तीन हजार इतका जो लाभ आहे तो जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा वितरित करण्यात आला आणि आज एकतीस ऑगस्ट रोजी एक ऑगस्टपासून चोवीस ऑगस्टपर्यंत ज्या माझ्या माता भगिनींनी या योजनेअंतर्गत अर्ज केले त्या पात्र अर्जांचे जवळपास बावन्न लाख भगिनींना आजच्या या सोहळ्याच्या निमित्ताने आपण तीन हजार इतकी जो त्यांचा सन्मान निधी आहे हा वितरित करत आहोत आणि खऱ्या अर्थानं एक कोटी सात लक्ष साठ लक्षपेक्षा लक्षप अधिक लाभ देणारी ही पहिली योजना देशातली ठरलेली आहे याचा निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांनाच अभिमान आहे आज मोठ्या संख्येने इथं माझ्या माता भगिनी उपस्थित राहिल्या तर आम्ही नियोजन करत असताना साधारणपणे चाळीस हजार इतक्या माता भगिनी उपस्थित राहतील असा आमचा आणि स्थानिक प्रशासनाचा अंदाज होता पण जी योजना त्याचा आनंद आणि उत्साह इतका आहे की आज या पटांगणासहित आणखीन तीन सभागृह आम्हाला ऐन वेळेला त्या ठिकाणी घ्यावे लागले आणि तिथंसुद्धा सुद्धा माता भगिनी आज उपस्थित राहिलेल्या आहेत साधारणपणे साठ हजारपेक्षा अधिक माझ्या माता भगिनी आज या तीन लाडक्या भावांचे आभार आणि त्यांच्या समोर आनंद व्यक्त करण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा आणखीन एक कोटीचं उद्दिष्ट हे आपण त्यानिमित्ताने ठेवलेलं आहे आणि सप्टेंबर महिन्यातले अर्ज सुद्धा आम्हाला प्राप्त व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जे उद्दिष्ट आपण महायुतीच्या सरकारने ठेवलेलं आहे की आपल्याला अडीच कोटी महिलांना सक्षम करायचं आहे तो अडीच कोटीचा टप्पा हा लवकरात लवकरच आपल्यामार्फत त्या ठिकाणी पार केला जाणार आहे याचा एक विशेष आनंद त्यानिमित्ताने आहे अनेकींचे आम्ही मतं जाणून घेतली बऱ्याच जणींनी आमच्याकडे आनंद व्यक्त केला आज सकाळी साहेब नागपूर विभागातील आपण पावणे सहा लाख महिलांना आपण आज सकाळी त्या ठिकाणी त्यांचा जो सन्मान निधी आहे तो वितरित केला आणि त्यांच्या सगळ्याच जणींकडून आपल्या सगळ्यांचे आपल्या तिघांचे प्रामुख्याने आभार मानले जात आहेत आणि खऱ्या अर्थानं विभाग म्हणून ही महत्वाकांक्षी योजना आम्हाला आज राबवायला मिळाली याचा निश्चितच आम्हाला आनंद आणि अभिमान आहे पुढच्या कालावधीमध्ये अधिक चांगल्यारीत्या ही योजना आणखी लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे विभागामार्फत करण्यात येईल आज महिला व बाल विकास विभागाअंतर्गत या व्यतिरिक्त पिंक जे काही पन्नास हजार फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत यांना सुद्धा पुन्हा फॉर्म भरण्याची संधी ही आपण सप्टेंबर महिन्यामध्ये देणार आहोत त्यामुळे कोणीही या योजनेअंतर्गत लाभापासून वंचित राहणार नाही हा प्रयत्न विभाग म्हणून करत आहोत